नमस्कार मित्रांनो, मी suraj varma. आज आपण अ, घोलगाव गावामध्ये आलेलो आहोत आणि आपण इथे बघत आहात का कशा प्रकारे शेतीचे नुकसान झालेलं आहे. शेतकरी अक्षरशः रडत होता आणि यावेळी अ, शेतीची पाहणी करण्यासाठी स्वतः आमदार शिवसेना अ, नेते प्रकाशजी पाटील देखील उपस्थित होते. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. त्यांनी अक्षरशः या शेतामध्ये उतरून शेताची पाहणी केली, शेतकऱ्याला आश्वासन देखील दिलेलं आहे. थोडक्यामध्ये आपण पाहूया.
साजरी करायची गरिबांनी गरिबांनी काय घरी ब- ब- बसून दिवाळी करायची काही? हा? पाऊस पडतो किती दिवस, पाऊस पडतो किती दिवस? हे बघा, हे काय परिस्थिती झाली साहेब. हं? काय खाणार आम्ही? बादल बिचुरी फुटले, खर्च किती झाला साहेब या जागेला? काय काय त्याची परिस्थिती बघा साहेब. हे बघा ना साहेब, हे कसं उलटे बघा ना कशी परिस्थिती झाली. हा? तुम्ही आमच्या लक्ष नाही द्याल तर कोण दिले? हा? बघा ना परिस्थिती कसं पाणी साचलं, काय करणार ते? हा? हे बघा कसं काय झालं साहेब, हे बघा. हा? शेतकऱ्यांनी करायचं काय आहे? कशी काय जमीन लावणार शेतकरी पुढच्या वर्षी? ही परिस्थिती आता अशी घडल्यावर कर्ज तरी पेटे, नैसर्गिक आपत्ती आली आमच्यावर. हा?
मोर आले.
काय करणार आहे?
एवढा मोठा मोर आल्यावर काय राहणार?
हा? जगाचं कसं आम्ही? सरकार आशा पुसतो आमची, पण काही होत नाही.
हे बघा सुंदर साहेब,
हं? परिस्थिती बघा, पाणी किती, काय करणार याच्या याच्या या शेतामध्ये? कसं जगायचं आम्ही?
रवो आलेला सगळं.
अहो पिरसुरी फुटले भाताला, दिसतंय ना, हिरवगार झालंय. हं? जसं पेरल्यासारखं झालंय ते.
हे वरती अख्खा हे वरती दिसत सगळं नवीन रवो आला त्याला.
हं? मग
म्हणजे याला कापणीचा कापण्याला पण ना तण पण काही
हं? काम पण पण कामा जरी येणार नाही, करणार तरी काय? या भाताला खाणार तरी कोण? हिरव आलेले, मोर आलेले. हं? सरकारने आम्हाला न्याय द्यावा, नाही तर आम्ही आत्महत्या करू. सरळ सांगतो मी, त्या आमदार साहेबांना पण सांगतो, मी आत्महत्या करीन नाही तर जर आम्हाला ही नुकसान आमची भरपाई आमच्याकडे जर बघितलं नाही, दिली नाही ना आम्हाला नुकसान भरपाई, तर मी मोरे साहेबांना सांगतो.
आमदार साहेब थांबा तिथं, आलो मी जरा. ते दीपक.
हा हा हं? एक तर आम्ही ज्येष्ठ नागरिक. हं?
मुख्यमंत्री शिंदे साहेब.
काका या इकडं. या बाहेर या.
चला घे.
डोळ्यांनी कसे रहू आलेले भाताला. शेतकऱ्यांनी काय करायचं? आत्महत्या के- करण्याशिवाय दुसरा पर्याय राहिलेला नाही आम्हाला. एक तर आमचं सर्व कर्ज मा- माफी झाली पाहिजे, आम्हाला ही नुकसान भरपाई मिळली पाहिजे, तर शेतकरी जरा हे होईल, नाही तर शेतकऱ्याची अवस्था फार कठीण आहे या पावसामुळे. हीच परिस्थिती आहे भिवंडी तालुक्यामधली, ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व हीच परिस्थिती उद्भवलेली पावसामुळे.
सर्व भिवंडी तालुका नाही तर ठाणे जिल्ह्यामध्ये हीच परिस्थिती उद्भवलेली आहे.
पाऊस अचानक आ- आला जिकडे तिकडे.
संपूर्ण शेती नष्ट झाली.
आज आठ दिवस झाले पाऊस पडतो, माणसं मिळत नाही, मजुरी वाढली, शेतकऱ्यांची कापणी कशी करायची, हे भात साठवायचं कसं, हे काय उपयोगाला येणार आहे? नाही नाही, पंचनामा वगैरे काय झालेलं नाही, ते दखल कोणी घेतलेली नाही. आताच मोरे साहेब इथे आलेले आहेत, प्रकाश पाटील साहेब आले आहेत, नारायण पाटील आलेले आहेत, हा?
शिवसेना नेते प्रकाशजी पाटील साहेब इथे स्वतः आवर्जून उपस्थित होऊन त्यांनी आमदार साहेबांनी तात
सर्व उपस्थित आहेत. हा? त्यांना मी आग्रा आग्राचं आमंत्रण केलं, ते येणार होते, तातडीने इथे आले.
तातडीने कलेक्टर ऑफिसला सुद्धा पत्रव्यवहार करून तहसीलदारांना आणि मंत्रालयामध्ये सुद्धा माननीय आमदार साहेब आणि प्रकाशजी पाटील साहेब नेते शिवसेनेचे यांनी तातडीनं ह्या पावसाची पाहणी करण्याकरता आणि पंचनामा करण्याकरता सर्व अधिकाऱ्यांना आदेश दिले आणि सगळे बांधावर येऊन आणि सगळ्यांची पाहणी करत आहेत, जेणेकरून शेतकऱ्याला आधार मिळावा आणि सरकारकडं मागणी करणार आहेत की बाबा याच्यातून आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा, जेणेकरून आपला जे कर्ज आहे तो माफ होईल.
आज सात आठ दिवस झाले ह्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
हॅलो.
आणि ती पाहणी करत पाहण्याकरता आम्ही आमचे नेते प्रकाशजी पाटील साहेब, दुसरे गुरुजी आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही आलो आणि ही जी परिस्थिती आम्ही बघितली, खरोखरच
इकडे वॉर्म झेला या भागामध्ये शेती शेतीचे नुकसान शेतकऱ्यांचं पाहायला आलेलं आहे. अगोदर आपण पंचनामे केले होते, त्याचं काय आपण दिलं त्यांना?
ज्याच्यावर आमचं पोट असतो, जे हे आमच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे भात, हा एका वर्षाने आम्ही एकदाच हा याचं पीक घेतो आणि याच्यावरच आमचे सर्व कुटुंब पोसलं जातं.
हां, चालेल, पुन्हा कॉल करतो तुम्हाला.
आणि ह्या अवकाळी पावसामुळे ही परिस्थिती एवढी वाईट आहे की शेतकऱ्याचं शंभर टक्के हातपाय मोडलेले आहेत, शेतकरी हवालदिल झालेला आहे.
तुम्हाला पुन्हा कॉल करतो ज्यावेळेला शेतातनं वर आलो.
शेतकऱ्याला आता खूप मदतीची गरज आहे. मी हे पाहणी दौरा आटोपल्यानंतर मी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी एकनाथजी शिंदे साहेब यांना स्वतः जाऊन भेटणार आहे. आज कॅबिनेटही आहे, तर मी स्वतः जाऊन भेटणार आहे, त्यांना याची खरी परिस्थिती काय आहे ती सांगणार आहे. आणि या भिवंडी तालुक्यामध्ये पूर्णच शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्यांनी वाटल्यास माहिती घ्यावी, कलेक्टर, प्रांत, तहसीलदार यांना मी स्वतः पत्र दिलं आहे, त्यांच्याकडून त्यांनी माहिती घ्यावी की याची सत्य घटना काय आहे.
काय सांगाल, ज्या पद्धतीनं तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांचं शेताचं नुकसान झालेलं आहे, भात पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि शासनानं ज्या पद्धतीनं दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या ज्या काही नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु अजूनही ते दिलं गेलं नाही आणि त्यानंतरही अवकाळी पावसाचा अजूनही फटका पडतोय.
नाही, आपला पहिला प्रश्न जो आहे त्या पहिल्या प्रश्नाचंच उत्तर आपण पहिल्यांदा
आपण डायल केलेला नंबर.
तर त्या तो जो प्रश्न आहे त्या अगोदर जे झालेले पंचनामे जे आहेत त्या पंचनाम्याचं दीपावलीच्या मध्ये शेतकऱ्यांना जे आहे नुकसान भरपाई मिळावा, शेतकऱ्याची दीपावली गोड व्हावा अशा स्वरूपाचं शासन आणि मीडियाच्या माध्यमातून प्रशासन एकत्रितपणे अशा स्वरूपाचं आपण ऐकलं होतं. परंतु शेतकरी जे आहे त्यांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं का शेतकऱ्याला जे आहे ते अगोदरचं जे आहे ते मिळालं नाही. मी आता थोड्या वेळापूर्वी तहसीलदारांशी बोललो, आमदारही बोललेले होते. तर दोन तीन दिवसामध्ये त्यांनी हे ऑनलाईन असल्यामुळं लोड केलेलं आहे आणि दोन तीन दिवसाच्या आतमध्ये ते मिळेल, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही असंही त्यांच्याकडनं. हॅलो, आम्ही इकडं घोलबाव लाप या शेतकऱ्यांच्या शेतावर आमदार आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी आणि शेतकरी, तर मागच्या वेळेचं झालेले पंचनामे त्याच्यामध्ये शासन आणि प्रशासन मिळून दीपावलीच्या याच्यामध्ये दीपावली गोड व्हावा म्हणून शेतकऱ्यांना जे आहे ते मिळावा अशा स्वरूपाची शेतकऱ्यांची अपेक्षा होती आणि म्हणून शेतकऱ्यांनी आता पहिल्यांदा पहिल्याच झालेल्या पंचनाम्याचं आम्हाला मिळालं नाही अशा स्वरूपाचं त्यांनी आम्हाला प्रश्न केलेला आहे आणि ऑनलाईन स्पीकरवर बोलत आहे. तर त्या अगोदरच्या पंचनाम्यांचं त्यांचं नुकसान भरपाई न मिळालं तर ते कधी मिळणार किंवा काय अडचण आहे?
सर, एकूण आपण नऊ हजार पाचशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांचं पंचनामे केले होते आणि ती सगळी आपण दिवाळीपूर्वीच आपण ती सगळी याद्या वगैरे सगळ्या चेक करून त्या सगळ्या आपण ऑनलाईन अपलोड केलेल्या आहेत सर.
तीनशे सोळा हेक्टर, तीन हजार सोळा.
आता त्याच्यामध्ये काय झालं सर, ते ई केवायसी चा विषय आहे याच्यामध्ये, परंतु ज्यांचे ॲग्रीस्टॅक मध्ये फार्मर I D create झालेत त्यांच्या अकाउंटला डायरेक्ट पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे सर. तर आता तो एक्झॅक्ट आकडा एक थोड्या वेळात मी मागितलाय सर कलेक्टर ऑफिसला. एक्झॅक्ट आकडा आपल्याला कळेल की डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात किती जमा झालेले आहे आणि ई केवायसी साठी किती पेंडिंग आहे, तर तो आकडा येईल सर आपल्याकडे. बाकी आपल्या लेवलला जी कार्यवाही अपेक्षित होती, पंचनामे करणे, त्या याद्या सगळ्या अप्रुव्हलला पाठवणे, ती आपण केलेली आहे सर पूर्वी.
ओके, आपण याच्यामध्ये लक्ष घालून या भिवंडी मतदारसंघातील भिवंडी तालुक्यातील जे शेतकरी जे आहेत त्यांचा झालेला जो नुकसान जो आहे तो आता आम्ही शेतामध्ये पाहिलेला असताना तो जो धान जो आहे, भात जो आहे तो पूर्णपणे कुजून गेलेला आहे. त्याच्या याच्यामुळं तो ना चारा जो आहे गुरांसाठी उपयोगात येणार आहे आणि ना भात जो आहे तो शेतकरी आपल्या खल्यामध्ये नेऊ शकत ना त्याला सुकू शकत, कारण त्यालाही वास येत आहे, मी आम्ही ते करून बघितलं तर तात्काळ जे आहे हा जे अवकाळी पावसामुळे जे शेतकऱ्याचा झालेला नुकसान आहे त्याचंसुद्धा पंचनामा करण्यासाठीचं आपल्याला आम्ही या ठिकाणी विनंती करतो. आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, महसूल मंत्री त्यांनासुद्धा आज जे आहे कॅबिनेट आहे, आमदार आमदार त्यांनाही विनंती करणार आहेत आणि आपण या तालुक्याचे तहसीलदार म्हणून आपण लक्ष घालावं अशी आमची विनंती आहे.
Sir सर मी कालच मिटिंग घेतली सगळे ग्रामसेवक आणि तलाठ्यांची, त्यांना पंचनामे करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. मी आज तीन चार शेतामध्ये जाऊन आलो सर सकाळी.
ओके
खरोखर नुकसान झालेलं आहे आणि प्रशासन तत्पर आहे सर पंचनाम्यासाठी.
ओके सरसकट सगळ्यांचं व्हावं अशी विनंती आहे.
Yes sir, yes sir.
तर ही जी माहिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी तहसीलदारांच्या माध्यमातून अगोदरचे पंचनामे आणि आता पुन्हा अवकाळी पावसाचे मध्ये आपण ज्याला या शेतीची पाहणी करत असताना आपल्या नजरेसमोर जे आलेलं आहे ते सुद्धा आपण बघितलेलं आहे का कुठलेच भात आणि तण जो आहे जो गुरांसाठी उपयोगात येतो तो सुद्धा येणार नाही, म्हणून शेतकरी मोठ्या संकटात आहे. शेतकरीच्या डोळ्यात आसू आहेत, रडताना आपण इथे सर्वांनी पाहिला आणि सगळ्यांनी धीर देऊन शेतकऱ्याला इथं सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार, प्रशासन, लोकप्रतिनिधी, आमदार म्हणून आणि सर्वच मीडियाचं सुद्धा सगळ्यांचं योगदान त्यांना न्याय देण्यासाठी शेतकऱ्यांना सामायिक हा विषय आहे, कुठलाही राजकीय विषय नाही आहे. सर्व राजकीय लोकांनी आणि लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही सर्वच लोक या ठिकाणी प्रयत्न करणार.
त्यांची शेतकरी.
साहेब, तालुक्यातील पहिल्या पावसाच्या नुकसानीचे साधारण तीन हजार सोळा हेक्टर जमिनीचं शेत जमिनीचं नुकसान झालं आहे. हा जो तहसीलदारांनी जो पंचनामा केला ज्यामध्ये नऊ हजार पाचशे शेतकरी होते, पण आता पुन्हा तेच संकट अवकाळी पावसाचं दिवाळीच्या सुमारास आलेलं आहे. आता शासनाकडे आपण आमदार म्हणून काय त्यांच्याकडे मागणी करा?
नाही बघा, आज सात आठ दिवस झाले या अवकाळी पावसामुळे आपण बघितलंच आहे की एवढं नुकसान झालेलं आहे. म्हणजे जे आपण तांदूळ म्हणजे भात आहे याला अक्षरशः मोड आलेला आहे. म्हणजे जसे पाटील साहेबांनी सांगितलं की हे तण जे आहे हे जनावरं खाऊ शकत नाही आणि भात आहे हे माणसं खाऊ शकत नाही, अशा पद्धतीचं ते सर्व आपण या ठिकाणी बघितलं. आपण म्हणालात की मागची जी भरपाई आहे आपण तहसीलदारांशी आता पाटील साहेबांनी फोन लावून ऐकलं की एक दोन तीन दिवसांनी ते आपल्या अकाउंटला जमा करणार आहेत. ते थोडंसं के वाय सी वगैरे झालेलं नाही, त्याच्यामुळं ते झालं नाही, त्याच्यामुळं आता ते पुन्हा एक दोन दिवसांनी ते करतील. ही जे परिस्थिती आहे भिवंडी ग्रामीणमध्ये सर्वच ठिकाणची आहे, जी भिवंडीची असेल, वाड्याची असेल, सर्वच ठिकाणी ही परिस्थिती आहे. एवढा पाऊस तर दिवसाभर अख्खा शेतकरी तो भात कापतो आणि रात्री पाऊस पडतो, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या हातामध्ये ते जे कापलेलं पीक आहे तेही येत नाही. आता आपण परत बघितलं या ठिकाणी सर्व मोड आलेलं आहे. तो शेतकरी एवढा संकटात आहे, हवालदिल झालेला आहे की आम्हाला शासनाकडून मदत ही तात्काळ झाली पाहिजे. कारण दिवाळीच्या याच्यामध्ये आपण सांगितलं तर त्यांना मदत मिळणार आहे, तर तीच मदत नाही मिळाली तर ती हे दुसरं एवढं मोठा आघात त्यांच्यावर झालेला आहे. म्हणून मी शासनाला विनंती करणार आहे आणि मी स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांना जाऊन आता भेटणार आहे. आज कॅबिनेटही आहे, त्याच्यामध्ये ही परिस्थिती जी इथली उद्भवलेली आहे ती दोन्ही तिन्ही माननीय मंत्र्यांना जाऊन सांगणार आहे आणि त्याचं जे मोड आलेलं जे भात आहे ते त्यांना दाखवणार आहे की माझ्या तालुक्यातील ही परिस्थिती बघा आणि त्यांना तात्काळ मदत करा.
हो, ते डोळ्यात बघितले आता साहेबाई. मा माझं नाव सुरेश गणपत लोणे, मुक्काम घोलबाव, लाभ बुद्रुक, पोस्ट पडघा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. मी शेतकरी आहे. या शेतकऱ्याची काय पोझिशन आहे, काय कंडिशन आहे ती बघा बघितली साहेबांनी आणि सर्व कॅमेरामॅन सर्व येऊन इथे स सर्व पाहणी केली. हं? काय करायचं काय? मी मी आता आत्महत्या करू का काय? हा, ही वेळ माझ्यावर आलेले आहे. हं? साहेबांनी सुद्धा मग माझं चालतो करायचं का? आम्ही शेतकरी आहे. जगाचं कसं माझं सारखं शेतकरी असा मालिक शेतकरी. हं? आम्ही कोणाकडे अपेक्षा करायची? सरकारकडे नाही करायची, मग कोणाकडे करायची? हं? कोण आम्हाला देणार आहे नुकसान भरपाई आमची? हं? काय करायचं आम्ही? हं? आत्महत्या आम्हाला शेवटी ला लास्ट विलाज आम्हाला उपाय तोच राहिलेला, बाकी काही राहिलेला नाही. हे मी तुम्हाला सांगतो आणि याची खबर तुम्ही पुढे द्यावी.